मोक्का गुन्ह्यातील सराईत आरोपी शुभम हळदकर अटक, खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा उघडकीस. राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीत खुनाच्या प्रयत्न प्रकरणी मोक्का गुन्ह्यातून जामिनावर बाहेर आलेल्या सराईत आरोपी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली आहे. या कारवाईमुळे गणेशोत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यात पोलिसांनाही मोठं यश मिळालंय. दिनांक 27 ऑगस्ट रोजी गणेश आगमन मिरवणुकीदरम्यान दौलतनगरातील आसू बादशहा शेख याच्यावर शुभम अजित हळदकर, राहणार दौलतनगर, कोल्हापूर यानं चाकून गंभीर हल्ला केला होता. आरोपी शुभम हा यापूर्वी मोक्का गुन्ह्यातील जामिनावर बाहेर आला होता. कौटुंबिक वादातून झालेल्या भांडणात त्यानं शेखवर जीवघेणा हल्ला केला होता. या घटनेनंतर राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान तपास पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे कंदलगाव पाचगाव रोडवर सापळा रचून शुभम हळदकर याला अटक करण्यात आली. चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक बी धीरजकुमार यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष गळवे तसेच पथकातील इतर कर्मचाऱ्यांनी केली. गणेशोत्सव काळात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांची ही धडाकेबाज कारवाई महत्त्वपूर्ण ठरली.